रामकृष्ण हरी मंडळी, आर्थिक नियोजन काळाची गरज आजचा हा विषय आणि आजचा हा विशेष भाग. आर्थिक नियोजन अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. अनेक जणांच्या आयुष्यामध्ये पैसा कमवल्यानंतर त्या पैशाचा उपयोग कोणत्या पद्धतीने करायचा हे माहीत नसल्याने सुरुवाती काळामध्ये त्या पैशाचा अस्तव्यस्त वापर होतो. म्हणजे छोट्या छोट्या आकांक्षा, इच्छा ज्या लहानपणी राहिल्या होत्या त्या पूर्ण करण्यापासून सुरुवात होते. मुलांच्या बाबतीत गाडी खरेदी करणे, मोठी गाडी खरेदी करणे किंवा घर खरेदी करणे अशा स्वप्नांना आपण पूर्ण करत जातो आणि हे स्वप्न जसे जसे मोठे होत जातात ते स्वप्न पूर्तीसाठी कर्ज घेण्याचा प्राविधान आपल्याला अत्यंत सुलभ दिसत असल्याने तो आपण घेतो आणि कुठेतरी मग त्या कर्जाचा चक्रव्यूहामध्ये आपण अडकतो. आणि अशात आपण अनेकदा असं वाटतं की इतके पैसे कमवत असताना सुद्धा महिन्याच्या अखेरीस जर आर्थिक अडचण येत असेल तर आपले पैसे नेमके जात तरी कुठे आहे? तर याचं मूळ जे कारण आहे ते आहे आपलं आर्थिक नियोजन नसणे. आजच्या या भागात आपण याच विषयावर विशेष तर चर्चा करणार आहोत, आर्थिक नियोजन आणि त्याचं महत्त्व. आर्थिक पहिला टप्पा म्हणजे आर्थिक नियोजन याचे ध्येय, दुसरं म्हणजे ध्येयपूर्तीसाठी गुंतवणुकीची पद्धत. या दोन टप्प्यामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आपण या भागात चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आर्थिक नियोजन आणि ध्येय, म्हणजे आपल्या आयुष्यात भविष्यात येणारे ध्येय कोणते आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला आर्थिक नियोजन कोणत्या पद्धतीने करावं लागेल. अनेकदा जे पहिले ध्येय मुलांच्या बाबतीत असतात ते असते त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी. त्यात त्यांचे आई वडील असू शकतात, त्यांच्या बहिणी असू शकतात, त्यांचे भावंड असू शकतात, त्यांच्या घराच्या जबाबदारी असू शकतात. अशात या पैशाचा अस्तव्यस्त वापर हे आपल्याला भविष्यात महाग असं ठरू शकतं आणि त्यामुळे त्या पद्धतीने नियोजित पद्धतीनेच हा पैशाचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपले ध्येय काय आहेत हे आधी सुनिश्चित करून घेणे, त्यानंतर त्या ध्येयांसाठी आपल्याला किती पैशाची गरज लागणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याकडे किती कालावधी शिल्लक आहे हे आपण बघून घेणे आणि त्या कालावधीमध्ये आपण किती पैसा यात उभारू शकतो आणि जर ते पुढे ढकलला जाऊ शकत असेल, तो जबाबदारी पुढे ढकलला जाऊ शकत असेल तर ते पुढे ढकलावी आणि जर जबाबदारी पुढे ढकलल्या जाऊ शकत नसेल तर कर्ज घेण्याशिवाय पर्याय कधीकधी नसतो. तर कर्ज घेण्याच्या परिस्थितीमध्ये कर्ज घेतलेली रक्कम हे कमीत कमी राहावं आणि आपल्याकडे जास्तीत जास्त बचत उपलब्ध राहावं, यानुसार आपलं नियोजन असावं. अस्तव्यस्त पैशाचा खर्च करू नये, अस्तव्यस्त जीवनशैली जगण्याचा प्रयत्न करू नये. जबाबदाऱ्या खूप आहे. आपले उत्पन्न स्रोत सुरुवातीच्या काळामध्ये कमी असतात, त्याच्यामुळे या काळात जर आपण व्यवस्थित आपल्या पैशांचा वापर केलं तर आपलं भविष्यसुद्धा अत्यंत सुव्यवस्थित पद्धतीने चालू शकतं. दुसरं म्हणजे आर्थिक नियोजनाची गुंतवणूक कोणत्या पद्धतीने करावी. आता यात घरच्या काही जबाबदारी ज्या प्रत्येकासाठी वेगळ्या असतात त्या जर वगळल्या तर अशा काही जबाबदारी जे प्रत्येकावर लागू आहेत त्या म्हणजे आपल्या मुलांचं शिक्षण, त्यांचं लग्न आणि आपलं निवृत्ती नियोजन. या तीन गोष्टीसाठी नियोजन आखणे हे अत्यंत गरजेचं आहे. मुलांचं शिक्षण हे आजच्या काळात खूप महागाचं होत चाललं आहे. म्हणजे छोट्याशा वर्गापासून जर आपण बघितलं तर लाख रुपये वार्षिक खर्च आज मुलांच्या शिक्षणासाठी आहे. तर आजपासून पंधरा वीस वर्षानंतर वार्षिक आपल्याला चार लाख पाच लाख रुपये शिक्षणासाठी लागू शकतात. त्या पद्धतीचं नियोजन आपल्याकडे आजच्या तारखेला असलं पाहिजे की आजपासून आपण अशी काही गुंतवणूक आणि तरतूद केली पाहिजे की आपल्याला तेव्हा आजपासून पंधरा वीस वर्षानंतर परतावा वार्षिक पाच लाख रुपये आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी मिळाला पाहिजे. त्याच्यानंतर लग्नासाठी आजच्या तारखेला जर पाच ते दहा लाख रुपये खर्च होतात तर आजपासून वीस पंचवीस वर्षानंतर तो वीस लाख, पंचवीस लाख, तीस लाख, चाळीस लाखपर्यंत जाऊ शकतो. तर त्यासाठी सुद्धा गुंतवणुकीचं असं नियोजन आज आपल्याकडे असलं पाहिजे की त्याचा परतावा आजपासून वीस पंचवीस वर्षानंतर पंचवीस लाख, तीस लाख, चाळीस लाख हा आपल्याला परतावा म्हणून सुनिश्चित मिळाला पाहिजे. त्यानंतर निवृत्ती नियोजन. हो, निवृत्ती नियोजन हे अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आणि यावर आम्ही विशेष चित्रफीत सुद्धा बनवलेली आहे. तर निवृत्ती नियोजनामध्ये आपल्याला आजच्या उदरनिर्वाहासाठी जर दोन जणांसाठी वीस तीस हजार रुपये लागतात तर आजपासून पंचवीस तीस वर्षानंतर आपल्याला किमान वर्षाचे सहा सात लाख रुपये लागतील. असं निवृत्ती नियोजन असावं की आजपासून आपल्याला पंचवीस तीस वर्षानंतर वार्षिक हमीशीर खात्रीशीर आपल्याला एक उत्पन्न वार्षिकरित्या पाच ते सहा लाख रुपये मिळत राहणार. या पद्धतीचं नियोजन आखणे अत्यंत महत्त्वाचं आहे. या पद्धतीने आर्थिक नियोजन केल्यास आपल्याला निश्चिंत आयुष्य जगता येईल.
आणि आपलं न एक आर्थिक नियोजनाचा आराखडा व्यक्तिगतरित्या बनवून घेण्यासाठी आपण आम्हाला थेट संपर्क साधू शकता. आपलं नाव, आपली जन्मतारीख आणि आपला पत्ता आम्हाला व्हॉट्सॲप करा थेट आमच्या व्हॉट्सॲप क्रमांकावर पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणवीस एकोणीस चौदावर आणि आपल्यासाठी एक व्यवस्थित आराखडा आर्थिक नियोजनाचा थेट प्राप्त करा आपल्या व्हॉट्सॲपवर आणि गुंतवणूक करा. एल आय सीच्या खूप सुंदर योजना ज्या या आपल्या आयुष्यातल्या ध्येयपूर्ती करण्यासाठी विशेष करून आखल्या आहेत, आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या उच्च शिक्षणासाठी, लग्नासाठी, आपल्या निवृत्ती नियोजनासाठी अत्यंत छान आणि सुंदर योजना ज्यामध्ये सुरक्षितरित्या पैसा राहतो आणि हमेशीर परतावा मिळतो. अशा गुंतवणुकीत गुंतवणूक करण्यासाठी आम्हाला व्हॉट्सॲप करा आजच. आशा करतो आपल्याला आजचा भाग आवडला असेल. भेटूया पुढील भागात अधिक माहितीसहित. तोपर्यंत नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.